पावसाळा सुरू झाल्यानंतर काही दिवसात बाजारांमध्ये रानभाज्यांचे आगमन होत असतं त्या राणभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील आतुरतेने वाट पाहत असतात यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्याने जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली रानभाजी कटुरलेचे आगमन चोपडा शहरातील भाजी, भाजी मार्केटमध्ये दाखल झाले आहे आता सुरुवात असल्याने हे कटुरले सत्तर रुपये पाव व दोनशे ऐंशी रुपये किलो आहे बाजारात आवक कमी असल्याने भाव देखील जास्त असला तरी येणाऱ्या काही दिवसात आवक वाढली तर भाव देखील कमी होईल परंतु शेतात लागवड केलेल्या ला कटुरल्यापेक्षा रानातील कटुर्ले यांना जास्त प्रमाणात मागणी असतात त्यासाठी पावसाळ्यात राणभाजींची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात फक्त हे सीझन पाऊस वर्षातून पडतो त्याच वेळेस येतात येतात फक्त ऑर्गनिक लावलेले आहेत मड्यांमध्ये पण ते काही चव नाही देत आणि त्याच्यात किल्लेले येणार नाही याच्यात किल्लेले येतील शंभर टक्के जंगलातूनच येतील आता दोनशे ऐंशी रुपये किलो विकले जात आहे सुरुवातीला नंतर दोनशे रुपये विकले जातील याची आवक या वर्षी दरवर्षी पेक्षा या वर्षी आवक खूपच कमी आहे निम्मे राहीलची गर्दी खूपच आहे